रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. पंढरीची वारी. प्रिय मित्रांनो, या पंढरपूरला जाताना सगळे भाविक भक्त वारीनिमित्त पंढरीला चालत जातात. 18 ते 20 दिवसाचा हा प्रवास असतो. या प्रवासामध्ये प्रत्येकाच्या राहण्याची, खाण्याची सुविधा ठिकठिकाणी असते. पण हे आमचे दादा गेले कित्येक वर्ष स्वतःच्या बाईकवर सर्व वारकऱ्यांना एक सेवा देत आहेत, कपड्यांना इस्त्री करून देत आहेत. दादा, आपलं नाव काय?
कृष्णा विश्वनाथ अनपट.
कृष्णा
विश्वनाथ अनपट.
अनपट. साहेब, तुम्ही किती वर्षापासून हे करताय?
10 वर्ष झाले.
तुम्ही पाहू शकता, गेल्या 10 वर्षापासून वारीमध्ये ते लोकांच्या कपड्यांना इस्त्री करून देत आहेत. ही सेवाच आहे. कारण किती दिवस तुमचा हा प्रवास असतो?
21-22 दिवस.
पाहू शकता, 22 दिवसांचा हा प्रवास आहे. लोकांचा अनुभव कसा आहे?
खूप चांगले आहे. हा, काही त्रास नाही लोकांचा, व्यवस्थित सेवा करून घेतात.
वा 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 वा. यांच्यासाठी खरोखरच मनातून एकच भावना येते की जनसेवा हीच ईश्वर सेवा. धन्यवाद.
या.